भारतीय जनता पार्टीने कंबर कसली असून उद्धव ठाकरे सेनेला मुंबईमध्ये जोरदार टक्कर देण्यासाठी पक्ष तयार झालेला आहे. amit shah यांच्या चाणक्य नीतीनुसार भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरे यांना मुंबईत तोंडघशी पाडणार आहे. amit shah यांच्या मुंबई दौऱ्याचं राजकारण महाविकास आघाडीने करण्याचा प्रयत्न केला खरा, मात्र तो फार यशस्वी झाला नाही. असो, कार्यकर्त्यांना सक्रिय करताना amit shah यांनी महायुतीतल्या तिन्ही घटक पक्षांच्या प्रमुखांच्या, मग ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार असोत, यांच्या भेटीसुद्धा घेतल्या. आपल्या मुंबई दौऱ्यात amit shah यांनी मुंबईत कोणत्या मुद्द्याच्या आधारे जिंकता येऊ शकतं याचा कानमंत्र कार्यकर्ते आणि महायुतीच्या पक्षाच्या प्रमुखांना दिला. आज ते मुद्दे कोणते आहेत यावर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी कृपया घेऊन टाक तुमच्या हक्काच्या चॅनलला सब्सक्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मुंबई महायुतीला कोणत्या मुद्द्यावर जिंकता येऊ शकतं याबाबत तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी कृपया आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, घेऊन टाक या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. amit shah यांचा मुंबई दौरा आगामी विधानसभेची पूर्वतयारी करणारा दौरा म्हणजे परीक्षेच्या आधी आपण जसा सर्व घटकांचा नीट विचार करतो तसा. मुंबई म्हणजे देशाची आर्थिक राजधानी. मुंबईचं महत्त्व दोन्ही म्हणजे आघाडी आणि युती दोन्ही घटकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. देशाची आर्थिक राजधानी आपल्या ताब्यात राहावी असं कोणाला वाटणार नाही? मग याच आर्थिक राजधानीतल्या मतदारांना आपल्याकडे कसं वळवता येईल? सध्या राज्यात जो भाजपा आणि महायुतीबाबत अपप्रचार चालला आहे, प्रत्येक गोष्टीचं राजकारण सुरू आहे, ते कसं थांबवता येईल याकडे भाजपाच्या नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभेत महाविकास आघाडीला आलेला फुगवटा हा फुगवटा आहे, ते यश नाही हे amit shah यांनी नक्की ठाऊक आहे. मग त्यांनी काय केलं? त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये आधी उत्साह भरला. amit shah यांनी कार्यकर्त्यांना मरगळ झटका आणि कामाला लागा असे आदेश दिले. कार्यकर्त्यांनी इतर चिंता सोडावी आणि आपल्या नेत्यांसोबत खांद्याला खांदा लावून मेहनत घ्यावी, बूथवर लक्ष केंद्रित करावं. पक्षाच्या विजयात कार्यकर्त्यांची भूमिका मोलाची असते. नेत्यांच्या सोबतीनं एकजुटीने काम करा. आपला बूथ कार्यकर्त्यांनी मजबूत करावा. आपला बूथ मजबूत असेल तर आपला विजय नक्की आहे, असं amit shah यांनी सांगितलं. त्यानंतर amit shah यांनी नवी मुंबईत RSS भवनाला भेट दिली. RSS भवनात जाऊन त्यांनी संघाच्या कार्यकर्त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत युतीच्या घटक पक्षांना मदत करावी असं आवाहन केलं. संघाचा कार्यकर्ता हा कोणताही चेहरा नसतो, तो जनतेत मिसळणारा आणि तिथलं वातावरण काय आहे हे जाणून घेणारा आणि त्यावर तोडगा काय निघू शकतो अशी इत्थंभूत माहिती देणारा चालता फिरता जादूगार असतो. हा कार्यकर्ता तिथल्या हवेची म्हणजे राजकीय हवेची माहिती घेतो.
तिथं कोणत्या मुद्द्यावर राजकारण खेळलं जाऊ शकतं याची माहिती तो घेतो. विजयात विरोधी पक्षाचं पारडं जड असल्यास ते जड का आहे आणि जिंकणाऱ्या उमेदवाराचा कसा करेक्ट कार्यक्रम केला जाऊ शकतो याची माहिती तो घेतो आणि ती संघाला देतो. मग संघ त्या माहितीच्या आधारे आपली एक स्ट्रॅटेजी आखतो. त्या पद्धतीनं तिथे काही धोरणं राबवतो ज्याचा फायदा जिंकणाऱ्या उमेदवाराला होतो. amit shah यांनी संघाच्या कार्यालयाला दिलेली भेट हा amit shah यांचा करेक्ट होमवर्क दाखवतो. त्यामुळे amit shah यांचा मुंबई दौरा हा एक अभ्यासू आणि चाणाक्ष राजकारण्याचा मुंबई दौरा होता हे नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया घेऊन टाक्या तुमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.